नमस्कार, मी प्राध्यापक मधुसूदन निवृत्ती जगताप, मूळ गाव साकुर्डे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मला सांगायला अत्यंत आनंद होतोय की ज्या गावामध्ये एक संकल्प घेऊन उमाजीराजे नाईक प्रतिष्ठानची ही सर्व वडगाव निंबाळकरची जी मंडळी आहेत ते अत्यंत प्रेरणादायी काम करतायत आणि त्या संदर्भाने ते मला भेटायला आले. तर या ठिकाणी या गावामध्ये वाढल्यानंतर किंवा लहानपणापासून मोठे होत असताना या गावामध्ये खूप मोठी डोंगरांची रांग आपल्याला बघायला मिळते. या गावाला खूप मोठा इतिहास आहे. मार्तंड विजय या ग्रंथाची सुरुवात आणि शेवट हा साकुर्ड्यामध्ये होतो आणि उमाजी नायकांचं खूप प्रेम आणि उमाजी नाईक भक्त होते, ते खंडोबा देवाचे होते, आपल्याला नाकारता येणार नाही. तर मग बारीक थोडासा विचार केला तर या रानामध्ये गुरं वळत असताना किंवा या ठिकाणी राहत असताना, वास्तव्याला असताना जन्मापासून आतापर्यंत एक सगळ्यात महत्त्वाचं ठिकाण या ठिकाणचं प्रसिद्ध आहे, ते म्हणजे उमाजी नायकांची गुहा, ज्याला साकुर्ड्यातलं नाव परंपरेने जे चालत आलेलं आहे त्याचं आहे उमाजी नाईक यांचं भुयार. हे भुयार आजही अस्तित्वात आहे. आम्ही लहानपणापासून त्याच्या आसपास खेळलेलो आहोत. म्हणजे आजही त्या ठिकाणी गेल्यानंतर एक प्रेरणा वाटते, त्या भुयाराच्या वरती जाऊन कुठेतरी बसावं असं वाटतं. आणि हे परंपरागत आलेलं नाव आहे. म्हणजे मी ज्या सहकाऱ्यांबरोबर डोंगरामध्ये आम्ही सगळे असायचो ते सगळी ज्येष्ठ मंडळी होती, अगदी ऐंशी नव्वद वयाची. त्यांना जरी विचारलं की बाबा हे नाव या ठिकाणी का पडलेलं आहे, तर ते सांगायचे की त्या आधीच्या पिढी पिढीकडून, म्हणजे जशी लोकसाहित्य एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे जातं त्या पद्धतीने हे नाव तसंच आलेलं आहे की उमाजी नायकाचं भुयार. आता ही जरी या डोंगर परिसरातली आख्यायिका असली तरी ती काही उगाच तयार झालेली नाहीये, त्याला तशीच काहीतरी कारणं शंभर टक्के असली पाहिजेत. तर अनेक अभ्यासकांनी सुद्धा या ठिकाणी भेट दिलेली आहे. मग वाघिरे महाविद्यालयाचे टाकसर असतील, पुण्याचे एका कॉलेजची टीम असेल, किंवा मी स्वतः वाघिरे महाविद्यालयाचा एक कॅम्प घेऊन दहा दिवसांच्या वास्तव्याला त्याच्या परी त्या डोंगराच्या परिसरामध्ये होतो. त्यामुळे तिथं गेल्यानंतर निश्चितपणाने एक प्रेरणा मिळते. दुसरी एक महत्त्वाचा त्याला संदर्भ असा आहे की साकुर्ड्यामध्ये उमाजी नायकाची बहीण होती आणि उमाजी नायकाची बहीण ही साकुर्ड्यामध्ये दिलेली असल्यामुळं आणि साकुर्ड्यामध्येच हे भुयार असल्यामुळं निश्चित त्याचं नायकांचं वास्तव्य या परिसरामध्ये असणार याच्यामध्ये यत्किंचितही शंका नाही. दुसरी गोष्ट, आम्ही चालता बोलता भाषणांमधून व्याख्यानांमधून असं बऱ्याचदा सांगत असतो की उमाजी नायकाच्या बहिणीने उमाजी नायकाला त्या ठिकाणी इंग्रजांच्या मदतीने पकडून दिलं असा उमाजी नायकाच्या बहिणीवरती जो आरोप ठेवला जातो तो त्याला कुठेही ऐतिहासिक पुरावे नाहीत, त्याला कुठेही तसे संदर्भ नाहीत. तर आम्ही चालता बोलता बऱ्याच व्याख्यानांमधून असं सांगत असतो की हा बहिणीच्या नावाला कलंक आहे, शेवटी ती आमच्या गावातली आहे आणि हा काळीमा आम्ही बहिणीच्या नात्याला आजपर्यंत लागू दिलेला नाही. उमाजी नायकाचा बारकाईने अभ्यास केला, मॅकॅन्टॉसची आपण जी पुरावे त्यांनी लिहून ठेवलेले आहेत ते जर अभ्यासले, काही पुरावे इंग्लंड या ठिकाणी सुद्धा आहेत ते जरी अभ्यासले तरी उमाजी नायकाच्या बहिणीने उमाजी नायकाला पकडून दिलं असं कुठेही इतिहासामध्ये नोंद आपल्याला बघायला मिळत नाही. कसं पकडलं गेलं याच्यावर ते अनेक आधारित पुस्तकं आपल्याकडे अवेलेबल आहेत. तर हे बहिणीचं नातं उमाजी नायकाचं असलेलं या ठिकाणचं भुयार हे या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं आणि ते आमच्या गावाचं एक वैशिष्ट्य आहे. त्यामुळे त्यात आम्हाला निश्चितपणानं आनंद आहे. आणि ज्या प्रेरणेनं वडगाव निंबाळकरचे नागरिक असतील किंवा त्या ठिकाणी त्यांचं जे प्रतिष्ठान चालवलं जातं क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांच्या नावाने, तर ते नुसतं रजिस्टर करून उपयोग नाहीये. तर त्यासाठी ही लोक एक प्रेरणादायी काम करतायत, तरुणांसाठी काम करतायत, आमचे सागर चव्हाण त्यांना मदत करतायत. ही खूप चांगली गोष्ट आहे. कारण असं म्हणतात की आपण खंडोबा गडाच्या पायऱ्या चढायला सुरुवात केली की उमाजी नायकाचा केवढा धिप्पाड देह आपल्याला दिसतो. मग तेवढ्या धिप्पाड देहाची माणसं कोणत्याही समाजामध्ये, मग ते नाईक समाजामध्ये असतील किंवा इतर मराठी माणसांमध्ये असतील, ते आता तेवढ्या धिप्पाड समाज धिप्पाड असा देह असलेली माणसं आपल्याला बघायला मिळतात का, याच्यावर सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे फार काही नाही झालं तरी शरीर यष्टी जरी चांगली मजबूत कमवली, एवढी जरी प्रेरणा आजच्या तरुण पिढीला मिळाली तरी त्यांचं तुमचं या सगळ्यांचं निंबाळ वडगाव निंबाळकरच्या ग्रामस्थांचं कार्य सफल झालं असं मला म्हणता येईल, असं मला प्रामाणिकपणे वाटतं.